अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth महाराज की जय. श्री Swami Samarth. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, अनेक वेळा असे घडते की करिअरमध्ये खूप मेहनत करूनही चांगले परिणाम मिळत नाहीत किंवा मुलांचे अभ्यासात मन लागत नाही. तसेच घरात सतत कलह आणि वाद निर्माण होतात. घरात शांततेचे वातावरण नसते आणि प्रत्येक वेळी घरातील कोणाची ना कोणाची तरी तब्येत बिघडत असते. हे सर्व वाईट दृष्ट लागल्याची, नजरदोष किंवा नजरबाधा झाल्याची लक्षणे आहेत. मंडळी, नजरदोष किंवा वाईट दृष्टीपासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, लहान मुलांवर नकारात्मक शक्तींचा प्रभाव लवकर पडतो, कारण त्यांचे मन आणि मस्तिष्क मोठ्या लोकांच्या तुलनेत खूप कमकुवत असते. जर एखाद्या व्यक्तीने लहान मुलाकडे एकटक पाहिले तर ते मूल रडू लागते. दृष्ट लागल्यानंतर मुलांमध्ये अनेक बदल दिसून येतात. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाला दृष्ट लागली तर ते मूल रडू लागते, त्याचे शरीर तापाने फणफणते, ते मूल खूप चिडचिड करते इत्यादी गोष्टी घडतात. मंडळी, प्राचीन काळापासून लोक वाईट दृष्ट दूर करण्यासाठी अनेक मार्गाने प्रयत्न करीत आहेत. त्यातलेच आज आपण काही सोपे उपाय जाणून घेऊया. त्यातला पहिला उपाय आहे, तांब्याच्या भांड्यात पाणी आणि ताजी फुले घ्या आणि वाईट नजरेने प्रभावित असलेल्या व्यक्तीच्या डोक्यावरून 11 वेळा उतरवून टाका. त्यानंतर ते पाणी एखाद्या झाडाखाली टाकून द्या. दुसरा उपाय आहे, वाईट नजरेपासून मुक्त होण्यासाठी थोडेसे खडे मीठ घ्या आणि ते 7 वेळा डोक्यापासून ते पायापर्यंत क्लॉकवाईज फिरवा. याला नजर काढणे किंवा नजर उतरवणे असे म्हणतात. त्यानंतर ते मीठ पाण्यात टाकून ते पाणी फेकून द्या. तिसरा उपाय आहे, जर तुमची किंवा घरातील सदस्याची जेवणावरून वासना उडाली असेल तर चिंचेच्या 3 बिया घ्या आणि 7 वेळा डोक्यावरून नजर काढा. यानंतर त्या बिया जाळून टाका. चौथा उपाय आहे, कोरड्या किंवा सुकलेल्या लाल मिरच्या डोक्यावरून 7 वेळा उतरवा आणि नंतर त्या जाळून टाका. पाचवा उपाय आहे, हातात किंवा पायात काळा धागा बांधल्याने वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. सहावा उपाय आहे, हनुमान चालिसा आणि बजरंग बाण यांचे वाचन केल्यानेही वाईट नजर टाळता येते.
सातवा उपाय आहे, वाईट नजर टाळण्यासाठी पंचमुखी किंवा हनुमानजीचे लॉकेट गळ्यात घालावे. आठवा उपाय आहे, तुमच्या मुलाला वारंवार दृष्ट लागत असेल तर मंगळवारी एका चांदीच्या तावीजमध्ये हनुमानाच्या मूर्तीवरील शेंदूर भरून घ्यावा आणि हे तावीज काळ्या दोऱ्यात बांधून मुलाच्या गळ्यात घालावे. या उपायामुळे मुलाला कोणतीही वाईट नजर लागणार नाही आणि नजरबाधेपासून त्याचे संरक्षण होईल. नववा उपाय आहे, तुमच्या मुलाला अंधाराची किंवा एकटे कुठे जाण्याची भीती वाटत असेल तर शुक्ल पक्षातील एखाद्या मंगळवारी हनुमान चालिसाचे पुस्तक हनुमान मंदिरात अर्पण करा. त्यानंतर हनुमानाच्या उजव्या खांद्यावरील शेंदुराने त्या मुलाला टिळा लावून लाल आसनावर बसून हनुमान चालिसाचे 11 पाठ करावेत. या उपायाने मुलांच्या मनातील भीती दूर होईल. मंडळी, हे काही सोपे उपाय करून वाईट नजर, नजरबाधा, दृष्ट लागणे यासारख्या समस्या दूर केल्या जाऊ शकतात. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.